नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी मी पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र या टॉपिकमधले किंवा सब्जेक्टमधले जे काही पॉलिटीबद्दलच्या काही छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या तुमच्या घेऊन येण्याचा मी प्रयत्न केला किंवा तुम्हाला ते ट्रिक्स सांगण्याचा काय केलं प्रयत्न करतो. आता लक्षात ठेवा, मी तुम्हाला आज काय सांगणार आहे ते महत्त्वाचं लक्षात ठेवा. भारत सरकार कायदा 1935 काय आपलं टॉपिक आहे? भारत सरकार कायदा 1935 जो कायदा आहे त्या कायद्यामधून आपण आपल्या भारतीय ज्या काही राज्यघटना आहे त्या राज्यघटनेमध्ये कोणत्या कोणत्या कॉन्सेप्ट किंवा कोणते कोणते मॉडेल घेतले या टॉपिकवर आपली काय आज ट्रिक आहे. म्हणजे लक्षात ठेवा, मी मागचे म्हणजे मी प्रत्येक याच्यामध्ये सांगत असतो फॅक्ट गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपला मिशन जो आहे इथून पुढे चालणार आहे कंबाईन 2024, त्याच्यासाठी आपलं सगळं फॅक्च्युअल कॉन्सेप्ट ज्या काही गोष्टी असतील, काही ट्रिक असतील तर तुम्हाला मी तुमच्या माझ्या शेअर करण्याचा काय करणार आहे प्रयत्न करणार आहे. तर मी अजून एकदा रिपीट करतो बघा, मागच्या आता जे 2023ला ग्रुप सी मेन्स ची म्हणजे ग्रुप सीची जे मेन्स झाली त्या मेन्समध्ये प्रश्न विचारण्यात आला होता की केंद्रातर्फे राज्यपालाची जी काही नेमणूक होते, म्हणजे केंद्रातर्फे जे राज्यपालाची जी काही नेमणूक होते, म्हणजे केंद्र सरकार जो आहे तो एखाद्या राज्यावर एखाद्या राज्यपालाची नेमणूक करते, हा जो कॉन्सेप्ट आहे, हा कॉन्सेप्ट किंवा हा जो मॉडेल आहे तो मॉडेल आपण कोणत्या देशाकडून स्वीकारला, तर त्याचं उत्तर होतं कॅनडा. समजलं? तर मग अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारू शकते की ब्रिटन या देशाकडून आपण कोणत्या गोष्टी घेतल्या, आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये कोणते मॉडेल घेतले, ऑस्ट्रेलिया या देशाकडून कोणते मॉडेल घेतले, रशियाकडून आपण कोणते मॉडेल घेतले. तर सेम तशाच प्रकारे भारत सरकार कायदा जो 1935चा कायदा आहे त्या 35च्या कायद्यामध्ये आपण कोणत्या कॉन्सेप्ट घेतलो कोणत्या नाही, ह्या गोष्टी आपल्याला काय झाल्या पाहिजे माहीत पाहिजे. आता तुम्हाला डायरेक्ट पेपरमध्ये प्रश्न विचारला जातं की संघराज्य शासन पद्धती आपण कोणत्या देशाकडून घेतली, लोकसेवा आयोग हा कॉन्सेप्ट कोणत्या देशाकडून घेतलं, न्यायव्यवस्था कॉन्सेप्ट कोणत्या देशाकडून घेतलं. तर त्याच्यामुळे तुम्हाला बेसिक म्हणजे फॅक्ट माहीतच पाहिजे, कारण चार ऑप्शन मधल्यावर तुम्हाला एक दोनच एलिमिनेट करता जर आले तुम्हाला माहीत नसेल तर तो तुमच्या मार्ग काय असतो जात आणि जात असतो. आणि प्री पास होण्यासाठी या फॅक्च्युअल गोष्टी करणं खूप काय असतं इम्पॉर्टंट असतं. आता जो मेन्स झाला ना त्याच्यावर क्वालिटीला कोणत्या गोष्टी आणि कशा लेवलला फोकस केलं होतं ते तुम्ही पाहून तुम्हाला याचा अंदाज येऊन जाईल. ठीक आहे, तर आपला कॉन्सेप्ट काय, भारत सरकार कायदा 1935 या कायद्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी दिल्या आहे आणि त्या गोष्टी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या घेतल्या आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर आपली ट्रिक काय आहे, राज्यपाल म्हणतो, काय म्हणतो, राज्यपाल म्हणतो सर मी आलो न्यायव्यवस्थेत. चार लाईन चार शब्दाची ट्रिक आहे जास्तीत जास्त. बघा, राज्यपाल म्हणतो सर मी आलो न्यायव्यवस्थेत. काय म्हणतो, राज्यपाल म्हणतो सर मी आलो न्यायव्यवस्थेत. आता लक्षात ठेवा, राज्यपाल पद, राज्यपाल या शब्दावरून आपल्याला कोणता कॉन्सेप्ट क्लिअर होत आहे, राज्यपाल हे पद जे आहे म्हणजे भारत केंद्र सरकार जे राज्यपाल एखाद्या राज्यावर नियुक्त करत असते तो जे राज्यपालाचे पद आहे, पद ते जे पद आहे ते कोणते कॉन्सेप्ट जो म्हणजे राज्यपाल या पदाचा जो कॉन्सेप्ट आहे तो कोणत्या कायद्यातून घेतलाय, भारत सरकारच्या कायदा 1935च्या कायद्यातून घेतलाय. आता तुमचं कन्फ्युजन कुठं होऊ शकते मी तुम्हाला ते सांगतो, कारण पेपरमध्ये असं कन्फ्युजन झालं की आपला सिली मिस्टेक होत असतं. आता नेमकं कोणती सिली मिस्टेक आहे, बेसिक बेसिक गोष्ट सांगतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, कारण याचा तुम्हाला बहुत फायदा होणार आहे. ठीक आहे, राज्यपाल पद आणि राज्यपालाची केंद्रातर्फे नेमणूक ह्या गोष्टी फरक आहे. म्हणजे नेमका एखादा पद आहे तर तो पद कोणत्या याच्याकडून घेतलाय तर 35, म्हणजे राज्यपालाचं पद 1935च्या कायद्यापासून घेतलंय. पण ह्याच राज्यपालाच्या पदावर एखाद्या माणसाची नेमणूक जेव्हा केंद्रातर्फे राज्य केली जाते तेव्हा तो जो मॉडेल आहे तो कॅनडाकडून घेतलाय, हे लक्षात ठेवा. कॅनडाकडून काय घेतलं? केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक. आणि राज्यपालाचं पद विचारलं तर तो कोणतं? भारत सरकार कायदा 1935. ठीक आहे, असं आठवण ठेवा. याच्यामध्ये कन्फ्युजन होतं, केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक म्हटलं तर कॅनडा, आणि राज्यपाल हे पद कोणत्या कायद्यातून घेतलं किंवा कोणत्या देशाकडून घेतलं म्हणलं तर 1935चा कायदा. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, राज्यपाल म्हणतो नंतर झालं. आता सर, सर या शब्दामध्ये काय? संघराज्य शासन पद्धती. कोणती? संघराज्य शासन पद्धती आहे. ठीक आहे, संघराज्य शासन पद्धती आहे. त्याच्यानंतर काय म्हणतो? सर मी आलो. कुठं आलो? लो म्हणजे लोकसेवा आयोग. कोणता आहे? लो म्हणजे लोकसेवा आयोग. हा आलो जरी असला तरी याला उलट केलं तर लोकसेवा आयोग होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट, हा पहिला झाला या शब्दावरून आणि आवरूनच पुन्हा कोणता एक शब्द आहे, आणीबाणी संबंधी तरतुदी ज्या काही आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जो काही आपण आणीबाणीचा अभ्यास करतो त्या आणीबाणी संबंधी ज्या काही तरतुदी आहेत आणि प्रशासकीय तपशील आहे त्या गोष्टी आपण कोणत्या कायद्यातून घेतलाय? भारत सरकार कायदा 1935च्या कायद्यातून घेतलाय. लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतरचा शब्द कोणता आहे? न्यायव्यवस्था आहे. आता आपली ट्रिक काय? राज्यपाल म्हणतो सर मी आलो न्यायव्यवस्थेत. न्यायव्यवस्था हा जो कॉन्सेप्ट आहे किंवा हा जो शब्द आहे न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्था ज्युडिशरी हा जो शब्द आहे न्यायव्यवस्था, तो शब्द आपण कोणत्या कोणत्या देशाकडून घेतला आहे? तो 1935च्या कायद्यातून घेतलाय. म्हणजे न्यायव्यवस्था हे कॉन्सेप्ट कुठून घेतलाय आपण? 1935च्या कायद्यातून. आता तुम्ही अजून कुठं फसणार आहे मी ते सांगतो. प्रश्न तुम्हाला काय विचारलं? न्यायव्यवस्था विचारली की स्वतंत्र न्यायव्यवस्था विचारली, हा फरक आहे. एवढं मायक्रो लेवलला जाऊन तुम्हाला ऑब्झर्वेशन करावं लागते मित्रांनो. जसं मी राज्यपाल पद विचारलंय म्हणून सांगितलं की राज्यपालाची केंद्रातर्फे नेमणूक विचारलं, नेमणूक असेल तर कॅनडा आणि पद विषय असेल तर 1935चा कायदा. सेम कॉन्सेप्ट न्यायव्यवस्था असा एकच शब्द जर विचारला की न्यायव्यवस्था हे जे काही थीम आहे किंवा कॉन्सेप्ट आहे आपण हे कोणत्या देशाकडून घेतली तर ते 1935च्या कायद्यातून घेतली, आणि स्वतंत्र जर न्यायव्यवस्था विचारली तर ते अमेरिकेकडून घेतली. आता बघा हा कॉन्सेप्ट आहे, मला हे समजावून सांगायचं होतं म्हणून तुम्हाला हे ट्रिक सांगण्याचा काय केलं मी प्रयत्न केलो. फक्त न्यायव्यवस्था विचारली तर 1935चा कायदा, आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था विचारली म्हणजे राज्याची आणि केंद्राची जे न्यायव्यवस्था असते ते वेगवेगळी असते, तो कॉन्सेप्ट असेल स्वतंत्र न्यायव्यवस्थेचा तर तो अमेरिकेकडून, आणि फक्तच फक्त न्यायव्यवस्था विचारली तर तो कुठून? 1935च्या कायद्यामधून. मित्रांनो जेव्हा तुम्ही अशा वेगवेगळ्या एखाद्या टॉपिकवर जेव्हा अभ्यास करता ना तेव्हा तुम्हाला ह्या मायक्रो लेवलचे जे काही डिफरन्स आहेत ते समजून येत असते. नाहीतर मग असं आपण किती दिवसभर लायब्ररीमध्ये बसून जरी पाठ करत बसलं तरी ह्या गोष्टी तुम्हाला तेव्हा तेव्हा समजत नाही. म्हणून मी जीव तोडून सांगतोय तुम्हाला, या गोष्टी बेसिक बेसिक असतात आणि आपल्याला मार्क देऊन जात असतात. पॉलिटी फसवते कुठं माहिती आहे का? हे असं शब्दामध्ये फसवते. तुम्ही पॉलिटीचा किती अभ्यास करा आणि जर तुम्हाला जे काही कीवर्ड्स असतात, जे कीवर्ड्स तुम्हाला जर समजले नाही पॉलिटीमधले, तुम्हाला एकही मार्क भेटत नाही. त्याच्यामुळे जर पॉलिटीला स्ट्रॉंग करायचं असेल तर तुम्हाला पाठही करावं लागतं, तुम्हाला ट्रिकही बनावं लागतं, तुम्हाला कॉन्सेप्टही शिकावं लागतं. मित्रांनो अशा प्रकारे हा जो भारत सरकार कायदा 1935चा कायदा आहे ना, या कायद्यातून आपण या या गोष्टी घेण्याचं काय केलं आहे भारतीय राज्यघटनेमध्ये, म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये घेतलं आहे. मग ते राज्यपालाचं पद कॉन्सेप्ट असेल, संघराज्य शासन पद्धती आहे, लोकसेवा आयोग आहे, आणीबाणी संबंधी तरतुदी आहे, न्यायव्यवस्था विचारलं का स्वतंत्र न्यायव्यवस्था विचारलं हे लक्षात ठेवा, राज्यपाल पद विचारलं की केंद्रातर्फे राज्यपालाची नेमणूक विचारलं हे लक्षात ठेवा. असा जर जाऊन तुम्ही मायक्रो लेवलला जर तुम्ही जर अभ्यास केलं तर तुम्हाला पेपरमध्ये चांगले मार्क्स मिळणार आणि तुमचे सिली मिस्टेक ज्या होणार आहेत त्या होणार नाही आणि तुमचं सिलेक्शन काय होणार आहे, पक्क होणार आहे. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो आवडलं असणार. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या आणि नवीन नवीन काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.